ग्रामदैवत श्री कालिकादेवी मंदिरात येत्या 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ होतो आहे. नवरात्रोत्सव काळात मंदिर 24 तास खुले राहणार असून या कालावधीत संपूर्ण परिसरात 60 CCTV कॅमेरे बसवून सुरक्षेची काटेकोर व्यवस्था करण्यात आलेली आहे, अशी माहिती श्री कालिकादेवी मंदिर संस्थानचे अध्यक्ष अण्णा पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. दिनांक 22 रोजी सकाळी 6:30 वाजता ध्वजवंदन करण्यात येऊन सकाळी 7 वाजता विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या हस्ते महापूजा करण्यात येणार आहे. श्री कालिका यात्रोत्सव 22 सप्टेंबरपासून 6 ऑक्टोबरपर्यंत म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेपर्यंत चालणार आहे. मंदिर परिसरात संपूर्ण वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात आलेले असून दोन्ही प्रवेशद्वारांवर स्वतंत्र येण्या जाण्याचे मार्ग निश्चित करण्यात आलेले आहेत. मंदिर संस्थाने स्वतःची स्वतंत्र सुरक्षा यंत्रणा उभी केलेली असून महिला आणि पुरुष बाउन्सर्सची नियुक्ती करण्यात आलेली आहे. उत्सवाच्या काळात येणाऱ्या सर्व भाविकांचा 2 कोटी रुपयांचा सामूहिक विमा काढण्यात येणार असून देवीच्या दागिन्यांसाठी 1 कोटी रुपयांचा विमा तसेच सेवेकऱ्यांसाठी विमा कवचाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. नवरात्रोत्सव काळात मंदिर 24 तास खुले राहणार असून दररोज पहाटे 3 वाजून 30 मिनिटांनी काकड आरती, रात्री 12 वाजता महाआरती होणार आहे. स्वच्छतेसाठी 100 महिला स्वयंसेविका बचत गटांमार्फत आणि 100 पुरुष स्वयंसेवकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. दर्शनासाठी स्वतंत्र महिला व पुरुष रांगांची सोय करण्यात आलेली आहे.
वर्षी नवीन असं हे काही नाही आहे, परंतु येण्या जाण्याचा जो मार्ग आहे बाहेर पडण्याचा आणि आतमध्ये येण्याचा, हा पूर्णपणे वॉटरप्रूफ केलेला आहे. भाविक पाऊस जरी आला किंवा ऊन असलं तरी त्यांना सावलीत उभं राहता येईल किंवा पावसापासून संरक्षण होईल अशा दृष्टिकोनातून आम्ही रांगा केलेल्या आहेत. महिलांसाठी, पुरुषांसाठी वेगवेगळ्या रांगा आहेत. CCTVची त्या परिसरामध्ये CCTV आम्ही पूर्णपणे बसवलेले आहे. जवळजवळ 60 CCTV आम्ही कॅमेरे बसवलेले आहेत. आणि हा जो परिसर आहे, ह्या परिसरामध्ये येणाऱ्या सर्व भाविकांचा जवळजवळ 2 कोटीचा विमा आम्ही विम्याचं कवच आम्ही त्यांना दिलेलं आहे. दागिन्यांचा 1 कोटीचा आहे, कर्मचाऱ्यांचा आहे, अशा सर्व याच्यात आम्ही सोय केलेली आहे. आम्ही 100 महिला बचत गटाच्या माध्यमातून साफसफाईचं काम ठेवलेलं आहे. जवळजवळ 50 सिक्युरिटी गार्ड हो म्हणजे बाउन्सरची आम्ही नेमणूक केलेली आहे. होमगार्ड 100, होमगार्ड 100 पोलीस, असा मोठा बंदोबस्त ह्या नवरात्र उत्सवामध्ये राहणार आहे.
कालिका देवीच्या यात्रेसाठी जिल्ह्यातून भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. बैठकीसाठी मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे, कोषाध्यक्ष सुभाष तळाजिया, सचिव डॉक्टर प्रतापराव कोठावळे, विश्वस्त आबा पवार, माजी नगरसेवक दत्ता पाटील, किशोर कोठावळे, संतोष कोठावळे यांच्यासह मनपा स्वच्छता निरीक्षक पियुष परमार, अग्निशमन अधिकारी दत्तात्रय गाडे, AL Kapadnis, Raju Gaikwad, BB Shelke आदी अधिकारी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.